अजितदादा नाही तर त्यांच्या परिवारातलं कोणीतरी आहे आणि त्यांना मदत करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. दादा अर्ध ख खरं बोलले तर अर्ध खोटं बोललेले आहेत. एकतर तिकीट दादाने दिलं का हो येतच नव्हतं. उलट मी दादादादांना एवढंच सांगेल की उगाचच माझ्या सासरवाडीचं नाव फक्त तुम्ही घेऊ नका.
अ, तुमच्या जेव्हा कारखान्यावर छापे पडले, तुम्हाला अनेक कारवायांना सामोरं जावं लागलं, तेव्हा तुम्ही म्हणाला होता की त्या यो जे याच्यामागे कोणी आहे त्या व्यक्तीचं नाव मी योग्य वेळी जाहीर करेन. तर ती वेळ आलेली आहे.
चार जून नंतर सांगतो, पण लोकांना अंदाज आला आहे.
चार जूननंतर तुम्ही सांगाल. अंदाज आला कोण आहे त्याच्या पाठीमागे?
हां, त्याच्यामागे एकतर आजच सांगायचं झालं तर मग नक्कीच अजितदादा नाही तर त्यांच्या परिवारातलं कोणीतरी आहे आणि त्यांना मदत करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
ओके. तुम्ही जी भूमिका घेतली त्या भूमिकेबद्दलचा रोष म्हणूनच ती कारवाई झाली.
शरण नाही गेलो, झुकलो नाही, त्यांचं ऐकलं नाही. बच्चा आहे, लहान आहे, लहानाले ऐकायचंच असतं, भूमिका घ्यायची नसते असं ज्या ज्या नेत्याला वाटलं त्यांना वाईट वाटलं मी साहेबांबरोबर राहिल्यामुळे. आणि मग ती गोष्ट म्हणजे मी भूमिका घेतली हे लोकांना त्या लोकांना पटलं नाही, कारण त्यांनी चुकीची भूमिका घेतली आणि कदाचित त्यांच्या मनामध्ये असेल रोहितली योग्य भूमिका घेतली पण माझं ऐकलं नाही, नाही तर आमचं ऐकलं नाही, नाहीतर उद्या जाऊन त्याच्यावर कारवाई हो होईल हे त्याला माहिती असताना सुद्धा त्यांनी एक धाडस दाखवलं, हे कदाचित बी जे पीच्या मोठ्या नेत्यांना आवडलं नसावं.
हं. पण त्याच अजितदादांनी तुम्हाला जिल्हा परिषदला मदत केली, त्यांना उमेदवारी साहेब देतो तर ते तुम्हाला उमेदवारी द्यायला लावली. तुम्ही हडपसर मतदारसंघ मागत होता तर त्यांनी सल्ला दिला की तू कर्जत जामखेडला जा. त्यांचं योगदान आहे ना तुमच्या कुठेतरी राजकीय कॉन्ट्रीब्युशन?
नाही, तुम्ही पत्रकार म्हणून दादा जे बोलले तोच प्रश्न म्हणून मला विचारत आहात, त्यात मी बोललेलो आहे.
विचार. हां.
दादा अर्ध ख खरं बोलले तर अर्ध खोटं बोललेले आहेत. एक तर तिकीट दादाने दिलं का हो, ह्या महाराष्ट्रामध्ये महत्त्वपूर्ण तिकीटं देण्याची जबाबदारी प्रेमाने विश्वासाने पवारसाहेबांनी अजितदादांना दिली होती.
हं.
ती जर जबाबदारी अजितदादांना दिली असेल तर शेवटी तिकीट तेच देणार मला जे त्यांनी दिलं. साहेबांची भूमिका होती की डायरेक्ट आमदारकी नाही तर खासदारकीचा विचार का नको करायला, तर माझं मत व्यक्तिगत होतं की नाही, आपण स्टेप बाय स्टेप जाऊ, जिल्हा परिषदपासून सुरुवात करू, हे माझं मत होतं.
हं.
ते सगळ्यांनी स्वीकारलं म्हणून तर तिकीट त्या पार्टीचं तिथं मला मिळालं. हडपसर हा विषय नव्हताच. हडपसरमध्ये मी राहतो, माझी सासरवाडी हडपसरची आहे. हे कितीही असलं तरी मला जिथून लढायचं होतं त्याची तयारी मी दोन वर्षापासूनच केली होती आणि तशा पद्धतीचं काम तिथं माझं सुरू होतं. त्यामुळे हडपसर हा विषय येतच नव्हता. उलट मी दादादादांना एवढंच सांगेल की उगाचच माझ्या सासरवाडीचं नाव फक्त तुम्ही घेऊ नका. त्या राजकीय कुठल्याही निर्णयामध्ये ते कधी तिथं नसतात.
ओके. आणखीन एक जो प्रश्न तुम्हाला सर्वजण विचारतात की तुम्ही मतदानाच्या जे तेरा मेला मतदान झालं बारामतीमध्ये, अनेक तुम्ही व्हिडिओज तुम्ही ट्विटरवर टाकत होता, पैसे वाटतानाचे इतर काही गोष्टी करत होता. अनेकांना असं वाटलं रोहित पवारांनी ही यंत्रणा कशी उभारली, काहीतरी खुफिया एजन्सी कोणी कोणती हायर केली की काय, नक्की कशा पद्धतीने तुम्ही ते मिळवलं?
माझ्याकडे प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ते होते, ज्यांना पैसे वाटणं आवडत नव्हतं, ज्यांना गुंडांचा वापर करणं आवडत नव्हतं, एखाद्या यंत्रणेचा वापर, जसं P D C C bank जे सामान्य लोकांना पाचला बंद असते, पण मग मतदानाच्या एक दिवस आधी ती एक एक दोन दोन वाजेपर्यंत चालू राहते.
बरं. हं. हं.
त्यामुळे माझ्याकडे जे कार्यकर्ते होते, जे निष्ठावंत होते, त्यांना या गोष्टी आवडत नव्हत्या आणि त्यांना माहिती होतं की मला त्या गोष्टी आवडत नाहीत. त्यामुळे त्यांना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्यांनी मला पाठवल्या आणि मी सोशल मीडियावर टाकल्या.
टाकल्या. पण या लेवलपर्यंत तुम्हाला राजकारण खेळावं लागेल किंवा या लेवलपर्यंत निवडणूक जाऊ शकेल याचा अंदाज होता?
राजकारण त्या त्या वेळेसचा योग्य निर्णय घेणं म्हणून त्याला आपण राजकारण म्हणावं लागेल.
बरं.
जे त्यावेळेस योग्य होतं ते मी केलं आणि चुका त्यांनी केल्यात ना, आम्ही केल्या असतील तर त्यांना पण संधी होती व्हिडिओ टाकायची.
बरं. हा नाही, म्हणजे समजा फॅमिली, समजा असं म्हणून एक कधी कधी एकत्र तुम्ही काम केलेलं होतं, पण त्या बाजूने इतक्या लेवलपर्यंत जाऊन विरोधामध्ये जाऊन तुम्हाला खिंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
पण त्यावेळेस जेव्हा आम्ही एकत्रित होतो तेव्हा पैशाचा वापर केला गेला नव्हता, गुंडांचा वापर केला गेला नव्हता. अशा पद्धतीने पी डी सी सीचा वापर नाही तर दुसऱ्या कुठल्या बँकेचा नाही तर जे कुठल्या संस्था आहे त्याचा वापर केला गेला नव्हता. जे काही कामगार कोऑपरेटिव्हचे सुद्धा तिथं प्रचारासाठी होती, शिक्षण संस्था जी आहे पुणे शिक्षण मंडळ त्याचे लोक तिथं प्रचारासाठी कधी येत नव्हते. आणि मग ह्या गोष्टी आत्ता जर झाल्या असतील तर त्या नवीनच आहेत ना, आणि त्या मला आवडत नाही त्या मी सोशल मीडियावर टाकल्या.
टाकल्या.